मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन आमदार समाधान आवताडे यांनी केलं आहे.
शासनाकडून प्रत्येक समाजातील घटकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभावीपणे सुरू आहे. या योजनेमध्ये पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जवळपास 98,856 अर्ज भरून घेण्यात आले आहेत. उर्वरित पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्याची कार्यवाही प्राधान्यानं पूर्ण करून जास्तीत जास्त पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असं आमदार समाधान आवताडे यांनी सांगितलं. तहसील कार्यालय मंगळवेढा यांच्या वतीनं मंगळवेढा आणि पंढरपूर उपविभाग यांचा संयुक्त महसूल पंधरवडा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इथापे, मंगळवेढा तहसीलदार मदन जाधव, पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, योगेश कदम, मुख्याधिकारी चरणराज कोल्हे, महिला आणि बालविकास प्रकल्प अधिकारी समाधान नागणे, वर्षा पाटील, जगन्नाथ गारोळे तसंच पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील संबंधित अधिकारी उपस्थित होते. महसूल पंधरवडा 1 ते 15 ऑगस्ट दरम्यान साजरा होत आहे. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विभागांद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन यावेळी आमदार समाधान आवताडे तसंच प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कांचन सिद्धेश्वर मोहिते या महिलेचा अर्ज स्वतः समाधान आवताडे यांनी भरला.
आणि आजच्या या उपक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा या शासनाचा अतिशय महत्त्वाकांक्षी योजना या निमित्तानं आपल्या राज्यात आज आपण करतोय. आणि ही योजना करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य या निमित्तानं लाभतंय. अतिशय चांगली गोष्ट आहे की आपल्या या पंढरपूर आणि मंगळवेढामध्ये जवळजवळ 56,000 अर्ज या निमित्तानं आलेले आहेत. त्यामध्ये सर्व मग आवताडे शुगरचे सर्व कर्मचारी आहेत, आपल्या ही सर्व टीम अंगणवाडी सेविका आहेत, त्या सगळ्यांनी या निमित्तानं बरेच श्रम या निमित्तानं घेतलेले आहेत. त्यामुळं आज 56,000 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. 8 रुपये आले दोन्ही तालुक्याचे, 10,000 पंढरपूर आणि आपल्या मंगळवेढ्याचे किती? 5,000 मंगळवेढा आणि शहरातलं का शहर हे मिळून दोन्ही मिळून तर ते 5 आणि 10 म्हणजे 15,000 अप्रूव्ह झाले आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजून किती होतील सगळे संपून टाकू. तर येणाऱ्या 2-4 दिवसात हे 56च्या 56 अर्जाची या ठिकाणी सगळ्यांना जेवढ्या पात्र आहेत त्या पात्र यांना आपण मंजुरी देण्याचं काम या ठिकाणी 2-4 दिवसातच करू आणि येणाऱ्या रक्षाबंधनाला त्या सर्व भगिनींना शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतर्फे जास्तीत जास्त महिलांना आपण त्या ठिकाणी पात्र करून की या योजनेचा लाभ या ठिकाणी भगिनींना देण्याचा आपण या निमित्तानं करतोय. त्या समितीमध्ये सर्व जण या व्यासपीठावर उपस्थित आहे, ही पण टीम आहे, समोर आपण उपस्थित आहे, आपण सगळीजण आहे. तर जास्तीत जास्त आपण काम करून या योजनेमध्ये आपल्या भागातील सर्व महिलांना याचा लाभ या निमित्तानं घेतला पाहिजे. ज्या ज्या काही अडचणी असतील, तहसीलदार साहेब आहेत, प्रांत साहेब आहेत, आम्ही आहे, आमच्या कानावरती घाला, नक्कीच त्यासुद्धा अडचणी आपण सोडवण्याचं काम या निमित्तानं करू. आज पंधरवाड्याच्या निमित्तानं जाधव साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, अतिशय चांगलं काम म्हणजे 84 मंगळवेढा तालुक्यामध्ये वाद होते.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे यांनी केलं, तर आभार डॉक्टर शिवानंद तोरवी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे मार्गदर्शक माजी आमदार माननीय श्री दिलीपराव माने यांच्या जन्मदिनाच्या यशोमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ कविता घोडके पाटील, माजी सरपंच, ग्रामपंचायत भागाईवाडी, अध्यक्षा, सरपंच परिषद, मुंबई, महाराष्ट्र.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS.
Our address: Old WIT College, New Pachapet, Sholapur.
अरे यार, इतना बढ़िया ऑफर है, फिर भी लोग बात क्यों नहीं कर रहे? सोलापुर के लोगों, संडे को क्या प्लान है? चलो कुछ एक्साइटिंग डील्स एक्सप्लोर करते हैं डोमेस्टिक अप्लायंसेज पर। अगर अभी तक कुछ सोचा नहीं है तो अभी सोच लो, क्योंकि संदीप ट्रेडर्स 932 शुक्रवार पेठ भावसार रोड, सोलापुर पर आपका इंतजार कर रहा है। संदीप ट्रेडर्स लेकर आया है हैवेल्स ऑथराइज्ड डोमेस्टिक अप्लायंसेज शोरूम। यहाँ आपको सब कुछ मिलेगा, किचन अप्लायंसेज से लेकर पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स तक, सब एक ही छत के नीचे। शॉप में मिलेगा domestic mixer, air fryer, food processor, iron, पुरुषों और महिलाओं के personal grooming products, ceiling fan और इंस्टेंट इलेक्ट्रिक वाटर हीटर और भी बहुत सारे उत्पाद।